नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, 2025-26ची प्रवेश प्रक्रिया लवकरच सुरू होईल. या दरम्यानच्या काळामध्ये विद्यार्थ्यांची पूर्वतयारी व्हावी म्हणून आपण खूप सारे व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी शेअर केलेले आहेत. खूप जणांच्या त्याच्यावर प्रतिक्रिया असतात की सर, तुमच्या या व्हिडिओमुळे आम्हाला मदत होते. आणि सोबतच ज्यांचं ड्रीम आहे की MBBSसाठी प्रवेश झाला पाहिजे, त्या संदर्भाने सुद्धा आपण काही व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी त्या त्यावेळेस गरजेनुसार शेअर केले. नॉर्मली एक्सपेक्टेड कट ऑफ किती असेल या बाबतीत असं कट टू कट नाही, परंतु जे लॉजिकल ॲन्सर असू शकतं त्या पद्धतीनं काही उत्तर आपण याच्यापूर्वी दिलेले आहेत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 2024मध्ये MBBSचे गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचे कट ऑफ काय होते हे सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल, सर, आता 2025ची प्रवेश प्रक्रिया सुरू होती आहे, मागच्या वर्षी कट ऑफ खूप हायर साईडला होता, त्याचा आपल्याला काय उपयोग होईल? तरीही मागच्या वर्षी साधारण काय कट ऑफ होता, यावरून यावर्षी साधारण किती मार्क्स लेस करून आपल्याला ॲडमिशन मिळू शकतं, हे एक थोडंसं कम्पॅरेटिव्हली सोप्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्याच्यातून थोडंसं पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला काही घेता येतील. तर पहिले तर आपण कट ऑफ बघूया. साधारण मागच्या वर्षी गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट किती मार्क्सवर होता. आपण इथं ऑल इंडिया रँकचा विचार सध्या करत नाही आहे. आपण सध्या तुर्तास जो मार्कांचा जो काय कट ऑफ होता तो आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर साधारण यावर्षी किती मार्क कमी होऊन कुठपर्यंत ॲडमिशन मिळू शकतील हेही सांगणार आहे. म्हणजे खरं म्हणजे हा व्हिडिओ बऱ्यापैकी चांगला होणार आहे आणि तुम्हालाही त्यातून काही गोष्टी पॉझिटिव्हली मिळणार आहे. सो चला, सुरुवात करूया आपण. सर्वात पहिले आपण कट ऑफ बघून घेऊया. SC कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षी गव्हर्नमेंट MBBSचा कट ऑफ होता 537, जो की खूप सारा खूप हायर साईडला जेव्हा स्कोअर गेला होता तेव्हासुद्धा SC कॅटेगरीचा विद्यार्थी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 537ला लागलेला आणि हाच प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या बाबतीतला कट ऑफ होता 530 मार्क्स. ST कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट MBBSला जो लागलेला विद्यार्थी होता, लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट ज्याला आपण म्हणूया, तो होता 409 मार्क आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन जे मिळालं लास्ट इयरला ST कॅटेगरीमध्ये तो होता 397, 397. त्यानंतर NT1 category, जसं आपण बऱ्याचदा उल्लेख करतो की NT1 category हे सगळं बऱ्यापैकी SCच्या कॅटेगरीच्या बरोबरीनं किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पण कमी कट ऑफ असतो इथं कम्पेअर टू अदर कॅटेगरीज. परंतु इथं NT1 कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षीचा जो कट ऑफ होता तो होता 570, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसच्या बाबतीतलं बोलतोय.
आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये जिथं 559ला जो येतो MBBSला NT 1 कॅटेगरीतला, म्हणजे NTB कॅटेगरीतला मुलगा लागलेला आहे. त्यानंतर NT 2 category म्हणजे NTC category, या ठिकाणी मात्र कट ऑफ बऱ्यापैकी हायर साईडला होता. गव्हर्नमेंटसाठी लागलेला लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता ज्याचा स्कोअर होता 611 आणि प्रायव्हेटमध्ये जो लागलेला विद्यार्थी होता शेवटचा त्याचा स्कोअर होता 597, 597ला मागच्या वर्षी NTC कॅटेगरीचा शेवटचा मुलगा MBBSला लागलेला होता. त्यानंतर वळूया आपण NT 3 कॅटेगरीकडे म्हणजे NTD category. NTD कॅटेगरीमध्ये सीट्स रिझर्वेशन फार कमी आहे, मुलांची संख्या प्रचंड असते, त्यामुळे बऱ्याचदा यांचा कट ऑफ बऱ्यापैकी हायर साईडला असतो. तो लास्ट इयरला पण होता. गव्हर्नमेंटचा जो कट ऑफ होता NTD कॅटेगरीमध्ये तो होता 616 आणि प्रायव्हेटमध्ये तो होता 596, 596. यानंतर आपण वळूया VJNT कॅटेगरीकडे. VJNT कॅटेगरीचा कट ऑफ NTBच्या कॅटेगरीच्या आसपासच असतो नॉर्मली, तो होता 584 म्हणजे गव्हर्नमेंटच्या बाबतीतला आणि प्रायव्हेट MBBS कॉलेजच्या बाबतीतला जर आपण विचारात घेतला तर तो होता 578, 578ला मागच्या वर्षी व्हीजेचा शेवटचा विद्यार्थी लागला. त्यानंतर वळूया आपण OBC कॅटेगरीकडे. OBC कॅटेगरीमध्ये लास्ट इयरचा जो MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता, लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट ज्याला आपण म्हणूया, तो होता 629 मार्कवर, जो की खूप हायर साईडला आहे. ओपनपेक्षाही जास्त हा कट ऑफ होता, कारण महाराष्ट्रामध्ये OBC कॅटेगरीमध्ये 386, 386 विविध जातींचा समावेश होतो आणि 19%च आरक्षण आहे. तेही 19% फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला असतं, प्रायव्हेटमध्ये ते 9.5% असतं. त्यामुळे ओपन OBCचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता 629, प्रायव्हेटचा मात्र 596पर्यंत खाली आलेला होता, म्हणजे लास्ट ॲडमिटेड होता 596 मार्कवर. त्यानंतर SEBC category, मागच्या वर्षी नव्यानं जे आरक्षण मिळालं महाराष्ट्रामध्ये, गव्हर्नमेंट कॉलेजला सुद्धा 10% आरक्षण आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला सुद्धा MBBSसाठी 10%चं आरक्षण. तर त्या ठिकाणी SEBCचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता 610, म्हणजे बऱ्यापैकी इतर कॅटेगरीपेक्षा थोडासा कमी, आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ होता 596, म्हणजे 596च्या आसपास बऱ्याच कॅटेगरी प्रायव्हेट कॉलेजला लागलेल्या आहेत. त्यानंतर वळूया आपण ओपन कॅटेगरीकडे. ओपन कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता 628 मार्क्सवर, 628, आणि प्रायव्हेटमध्ये इथे सुद्धा 596चा कट ऑफ होता. म्हणजे बऱ्यापैकी प्रायव्हेट कॉलेजचे कट ऑफ जे आहेत ते बऱ्याचशा कॅटेगरीचे मिळते जुळते आहेत. त्यानंतर फायनल कॅटेगरी म्हणजे EWS category. EWS कॅटेगरीमध्ये प्रायव्हेट कॉलेजला सीट्स नसतात, म्हणजे ॲडमिशन मिळतं, कॅटेगरी बेनिफिट पण मिळतो, परंतु स्पेसिफिक सीट नसतात, फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला या सीट्स असतात. तर त्या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा जो कट ऑफ होता तो होता 606. अर्थात हा ओपन, SEBC, OBC, NT 2 आणि NT 3 कॅटेगरीपेक्षा कमी लागलेला होता. त्यामुळे बऱ्याचदा यावर्षी बरेच मुलं विचारतात, सर, आम्ही EWSमधून अर्ज करू शकतो का? तर कुठलंही रिझर्वेशन असेल तर EWSमध्ये जाता येत नाही. जे मराठा समाजाला रिझर्वेशन भेटलेलं आहे SEBCचं, तर ते सुद्धा EWSमध्ये फक्त सेंट्रलमध्ये जाऊ शकतात. स्टेटमध्ये त्यांना SEBCमधनंच जावं लागेल किंवा जनरल कॅटेगरीतून जावं लागेल. तर SEBCमधनं गेलेलं केव्हाही उत्तम. सो अशा पद्धतीनं मागच्या वर्षीचे जे आहे ते साधारण कट ऑफ होते. आता खरी बारी आलेली आहे की साधारण यावर्षी किती मार्कापर्यंत त्या त्या कॅटेगरीमध्ये ॲडमिशन मिळतील. आता याच्यापूर्वी पण मी व्हिडिओ केलेले आहेत. लगेच आपण हे कम्पेअर करत बसू नका की आधी सर तुम्ही हे सांगितलं होतं, आता तुम्ही हे सांगताय. तर आत्तापर्यंत जे काय ओव्हरऑल मार्क्स मुलांचे समोर आले, त्यातून जे काय थोडाफार माझा अभ्यास झालेला आहे, त्यानुसार मी हे सांगणार आहे. फार माझ्या शब्दांमध्ये बदल होणार नाही. अर्थात SC, ST, NTB कॅटेगरीचा कट ऑफ तसाही कमी असतो, विजेचाही थोडा कमी असतो. बाकी जवळजवळ मिळते जुळते मार्क्स जे येतं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सो गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट असं न सांगता साधारण लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट काय असू शकतो यावर्षी ते सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि हा 100% अंदाज आहे, अनुभवातून सांगतोय. लगेचच याचं लगेच पॅरामीटर लावून याची खरडपट्टी किंवा याच्यावर काहीतरी टीका टिप्पणी काहीतरी असे कमेंट करू नका. हे साधारण काय असू शकतं, कारण बरेच विद्यार्थी आतापर्यंत येऊन गेलेले आहेत, त्यामुळे जे टेंटेटिव्ह मला वाटतंय ते तुम्हाला शेअर करतोय. खरं म्हणजे हे कट ऑफ काय असू शकतात हे तर देवसुद्धा सांगू शकत नाही, कारण जोपर्यंत डेटा येत नाही तर 100% ॲनालिसिस कुणी करू शकत नाही. एक साधारण जो काय आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेले जे विद्यार्थ्यांचे मार्क्स आहेत त्या आधारावर आपण हे सांगणार आहे. तर सुरुवात करूया आपण SC कॅटेगरीपासून. SC कॅटेगरीचा साधारण गव्हर्नमेंटचा 537 किंवा सेमीचा 530 असा जो काय कट ऑफ होता, तर आपण असं गृहीत धरतो की यावर्षी 90 मार्काने हा कट ऑफ खाली येईल, 460च्या आसपास हा कट ऑफ राहील असं एक अंदाज आहे. प्लस मायनस थोडंफार होऊ शकतं, परंतु 460 जर एखाद्याला असतील SC कॅटेगरीमध्ये तर कदाचित त्याला 100% सेमीला का होईना ॲडमिशन यावर्षी मिळेल अशी एकूण परिस्थिती राहील. त्यानंतर ST कॅटेगरीच्या बाबतीत आपण बोलूया. 410च्या आसपास मागच्या वर्षीचा कट ऑफ होता. यावर्षी 325, 330 मार्क्स असलेल्या मुलांना MBBS मिळेल सेमी गव्हर्नमेंटला असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. साधारण इथेही 90 मार्कांनी कट ऑफ रिड्यूस होईल असं आपण म्हणू शकतो. अगदीच तुम्हाला फार बरं वाटावं म्हणून 150 मार्कांनी कट ऑफ कमी होईल असं मी सांगणार नाही, कारण MBBSच्या जागा अगदी मोजक्या आहेत. 2-2.25 लाख मुलं परीक्षेला अपिअर होते. 3-3.5% मुलांना जरी चांगले मार्क्स असतील तर या जागा संपतात. त्यामुळे अगदीच तुम्हाला खूप छान वाटावं म्हणून मी सांगणार नाही.
हे जे कट ऑफ सांगतो यापेक्षा याच्या बरोबरीत ॲडमिशन मिळाले तर व्हेरी गुड, याच्यापेक्षा कमी मार्कावर मिळाले तर अजून आनंद आहे, परंतु हे मार्क्सवर मिळतील असं मला आतापर्यंत तरी वाटतंय. त्यानंतर NT1 category 570 मागच्या वर्षीचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता, तिथून 100 मार्क जरी आपण रिव्हर्स पकडले तर NTB कॅटेगरीमध्ये 460 470पर्यंत यावर्षी MBBSला ॲडमिशन मिळेल. NT2 कॅटेगरीमध्ये जवळजवळ गव्हर्नमेंटचा कट ऑफ 610 होता आणि प्रायव्हेटचा 600च्या आसपास धरूया आपण, तर त्या ठिकाणी जवळजवळ 110 मार्काने आपण कट ऑफ जो आहे तो रिव्हर्स पकडतोय. 110 म्हणजे 490च्या आसपास जे तर हे आपल्याला ॲडमिशन मिळताना पाहायला मिळेल, म्हणजे 120 पकडलं आपण. सेम NT3 कॅटेगरीमध्ये सुद्धा आपण असं गृहीत धरूया की 485 ते 490च्या आसपास जो येतो MBBSसाठीचा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ यावर्षी असेल. त्यानंतर VJ category इथे सुद्धा 460पर्यंत विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यानंतर OBC category मागच्या वर्षी गव्हर्नमेंटचा कट ऑफ 629 होता, प्रायव्हेटचा जवळजवळ 596 होता. आपण साधारण गव्हर्नमेंटपासून जर रिव्हर्स कॅल्क्युलेशन केलं तर 130 मार्काने जर आपण रिड्यूस केला कट ऑफ तर साधारण 490 ते 500 या दरम्यानच्या मार्काला 490 प्लसच्या मार्कांना जे येतो OBCमध्ये MBBSला सेमी गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळताना पाहायला मिळेल. आता SEBC category जे की विशेष करून जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 750 सीट्स या कॅटेगरीमध्ये येतात गव्हर्नमेंट आणि सेमीचे मिळून, तर इथं जो 600च्या आसपास सेमीचा कट ऑफ होता आणि गव्हर्नमेंटचा 610 होता, तर आपण असं गृहीत धरूया 480च्या आसपास SEBC कॅटेगरीमध्ये सेमीला ॲडमिशन मिळेल. प्लस मायनस काही होऊ शकतं थोडंफार, पण एक साधारण जो अंदाज आहे तो या पद्धतीनं तुम्हाला शेअर करतोय. ओपन कॅटेगरीमध्ये 630चा गव्हर्नमेंटचा कट ऑफ गृहीत धरूया आपण, लास्ट इयरचा 628 होता, सेमीचा 596 होता, तर या ठिकाणी साधारण 130 मार्क रिड्यूस करून साधारण 490 495च्या आसपास ओपन कॅटेगरीमध्ये सेमी गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळताना पाहायला मिळेल. आणि EWS कॅटेगरीमध्ये जे की गव्हर्नमेंटसाठीचंच रिझर्वेशन आहे तर त्या ठिकाणी 606चा कट ऑफ होता, तो आपण असं गृहीत धरू की तो 500च्या आसपास गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसला 510 520च्या आसपास गव्हर्नमेंट कॉलेजला हे कट ऑफ आपल्याला पाहायला मिळतील. साधारण लास्ट इयरच्या कम्पॅरिझनपेक्षा 70 75 किंवा 80 मार्क आपण रिव्हर्स पकडले तर 510 520च्या आसपास हा कट ऑफ असू शकेल. सो अशा पद्धतीचा कट ऑफ असू शकेल. आणि लास्ट इयरचे जे मार्क होते त्यानुसार आपण साधारण जवळजवळ सगळीकडे 90 95 100 120 130 मार्कसुद्धा बऱ्याच ठिकाणी जे ते रिव्हर्स पकडलेले आहेत, कमी पकडलेले आहेत. सो ही माहिती जे येतं एक साधारण जे आपले मार्क्स असतील आता या वर्षीचे त्याच्या आसपास आपण कुठे आहोत का हे सांगितल्याप्रमाणे त्याचा आपण नक्की विचार करा. ज्यांनी अजूनही स्कोअर काढला नसेल, OMR आपल्या मेलवर आलेली होती, ऑफिशियल आन्सर की उपलब्ध होती, तर त्यानुसार स्कोअर काढा. याच्या आसपास असेल तर तुम्हाला नक्की ॲडमिशन मिळेल असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे.
100% असंच होईल असं नाही, परंतु आतापर्यंत मी खूप व्हिडिओ केलेले आहेत. बऱ्याचदा अंदाज माझे याच्यापूर्वी खूप सारे बरोबर आले. मागच्या वर्षी पण मी खूप सारे व्हिडिओ केले आणि ज्या ज्या लोकांनी ते मागच्या वर्षी पाहिले होते त्यांना ते आवर्जून सांगतात, सर तुम्ही सांगितलं तसं बऱ्यापैकी घडलेलं आहे. सो हेही तसंच घडावं, जेणेकरून बऱ्याचशा मुलांचं ॲडमिशनचं स्वप्न हे पूर्ण होईल. कारण पेपर टफ होता, मार्क्स थोडे कमी येत आहेत आणि खूप मेहनत करून हे मुलांनी मार्क्स घेतलेले आहेत. म्हणून यापेक्षाही कमी कट ऑफ यावा असं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.